चे सामान्य रूप काय पाहतोय? आपण शब्दांना मूळ शब्दाला जो प्रत्यय लावतो, नामाला प्रत्यय लावतो, लावतो की नाही? प्रत्यय लावला नाही तर शब्दाचा इतर शब्दांशी असलेला संबंध आपल्याला कळणार नाही, आहे का नाही? मुलं शाळेत गेली, कुठे गेली? मग काय मुलं शाळा गेली, तर या ठिकाणी शाळा हा शब्द आपल्याला अर्थ दाखवत नाही, ते शाळेत गेली असं पाहिजे. मग त्या ठिकाणी आपण काय केला, शाळा हा जो मूळ शब्द होता त्याला काय ला केला आपण, शाळे, आणि मग त जोडला. आता हा हे जे शेवटचं अक्षर आहे याला काय म्हणतात? प्रत्यय, विभक्तीचा प्रत्यय. याचा अर्थ काय होतो की नामाला प्रत्यय लावताना आपण त्याच्या रूपात जो बदल करतो त्याला म्हणतात शब्दाचे सामान्य रूप. प्रत्यय लावताना मूळ शब्दात आपण जो बदल करतो त्याला काय म्हणतात? कशाला सामान्य रूप म्हणतात?
प्रत्यय लावताना
मूळ शब्दात जो बदल करतो त्याला म्हणतात सामान्य रूप. आता या ठिकाणी बघा शब्द आहेत प्रत्यय लागलेले, शाळेत, ताईला, हाताने. आता याचे आपल्याला मूळ शब्द लिहायचे, सामान्य रूप लिहायचे आणि प्रत्यय लिहायचे. आलं का लक्षात तुमच्या? काय लिहायचे? आता शाळेत हा जो शब्द आहे याचं मूळ रूप काय येईल? शाळा. काय येईल? हा, शाळा. आता याचं सामान्य रूप काय झालं प्रत्यय लावताना? शाळे. काय झालं? हा, आणि प्रत्यय कोणता आहे तिथे? शेवटचं जे अक्षर असते ते असते काय? प्रत्यय. आणि हे शेवटचं अक्षर काढल्यानंतर उरलेला जो शब्द राहतो त्यालाच म्हणतात सामान्य रूप. आता ताईला शब्द काय? हा, मग याच्यात मूळ शब्द काय? ताई. मूळ शब्द काय? ताई. हा, सामान्य रूप काय झालं त्याचं? ताईच झालं. काय झालेलं आहे? हा, मूळ रूपात बदल झालेला. ताईला म्हणताना ताई हा शब्द जसाच्या तसा राहिला, म्हणून ताईला याचं सामान्य रूप काय? ताई. प्रत्यय काय? ला. प्रत्यय ला. आता हा शब्द आहे हाताने. काय? याचा मूळ शब्द काय? हात.
हात. सामान्य रूप काय झालं त्याचं? हा ता. आणि प्रत्यय काय राहिला? ने. आता हे जे मूळ रूप आहे यालाच म्हणतात सरळ रूप. याला दुसरा शब्द कोणता आहे? मूळ रूपालाच काय म्हणतात? आणि बदललेल्या रूपाला काय म्हणतात? सामान्य रूप. बदललेल्या रूपाला आणि मूळ रूपाला सरळ रूप. आणि शेवटी लावलेल्या अक्षरांना प्रत्यय. हे विभक्तीचे प्रत्यय. अशा प्रकारे शब्दांचं हे सामान्य रूप आपण या ठिकाणी पाहिलं.